परदेशी गुंतवणूकदारांकडून बाजारात झालेली मर्यादित विक्री, सतत खरेदी केल्यानंतर देशांतर्गत गुंतवणूकदारांचा खरेदीचा कमी झालेला वेग आणि जागतिक संकेतांचा परिणाम होऊन आज शेअर बाजार कोसळला. सेन्सेक्स 823 अंकांनी घसरून 81,691वर बंद झाला, तर निफ्टी 253 अंकांनी कोसळून 24,888वर बंद झाला. आजच्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचे 6.15 लाख कोटी रुपये बुडाले आहेत. आज देशांतर्गत शेअर बाजाराची घसरणीसह सुरुवात झाली आणि शेवटच्या काही तासात बाजार कोसळला. सेन्सेक्स सुरुवातीला 900पेक्षा जास्त अंकांनी घसरला. त्याचवेळी निफ्टी देखील 250 अंकांनी घसरला. बाजार बंद होताना सेन्सेक्स 823 अंकांनी घसरून 81,691वर स्थिरावला, तर निफ्टी सुमारे 253 अंकांनी घसरून 24,888वर बंद झाला आणि निफ्टी बँक 377 अंकांनी घसरून 56,082वर बंद झाला. परदेशी गुंतवणूकदारांकडून रोख बाजारात मर्यादित विक्री दिसून आली, तर सतत खरेदी केल्यानंतर देशांतर्गत गुंतवणूकदारांचा खरेदीचा वेग थोडा कमी झालाय. जागतिक संकेतांचा देशांतर्गत बाजारावरही परिणाम झाला. तसंच मध्य पूर्वेतील वाढत्या तणावामुळे बाजारावर दबाव आला. यासह अन्य कारणांमुळे आज बाजार कोसळला. आज सुमारे 1249 शेअर्स वधारले, 2606 शेअर्स घसरले आणि 134 शेअर्समध्ये कोणताही बदल झाला नाही. निफ्टीमध्ये सर्वात जास्त घसरण Tata Motors, Shriram Finance, Trent, Titan company आणि कोल इंडिया यांच्यात झाली, तर सर्वात जास्त वाढ Apollo Hospitals, Doctor Reddy's Labs, Bajaj Finserv, Asian Paints आणि टेक महिंद्रा यांच्यात झाली. सर्व क्षेत्रीय निर्देशांक लाल रंगात बंद झाले. बीएसई मिडकॅप निर्देशांक 1.5 टक्क्यांनी आणि स्मॉल कॅप निर्देशांक 1.3 टक्क्यांनी घसरला. त्यातच अहमदाबाद विमानतळाजवळ एअर इंडियाचं एक बोईंग विमान कोसळल्यानं त्याचा थेट परिणाम विमान कंपन्यांच्या शेअर्सवर झाला. आजच्या घडामोडीमुळे निफ्टीची सलग 6 दिवसांची तेजी खंडित झाली असून बीएसईवरील कंपन्यांचं बाजार भांडवल 455.57 लाख कोटीवरून 449.42 लाख कोटींवर घसरलंय. म्हणजेच आजच्या घसरणीमध्ये गुंतवणूकदारांचे 6.15 लाख कोटी रुपये पाण्यात गेलेत.